नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण मस्त चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने भरली ढोबळी कशी करायची ते बघणार आहोत. भरलं वांगं, भरली ढोबळी किंवा असेच भरलं कारलं असे वेगवेगळे पदार्थ करतो. भरली तोंडलीसुद्धा भारी लागतात. ह्या अशा भरून केलेल्या भाज्या असतात ना, खरं सांगते करायला सोप्या असतात, पटकन होतात आणि चवीला एक नंबर लागतात. आज आपण करतोय मस्त भरली ढोबळी, करायला खूप सोपी. एकदा या माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. सुरुवात करूया. तर इथं मी पाव किलो ढोबळी मिरची घेतली आहे. तशी लहान लहान ढोबळी मिरची घ्यायची म्हणजे चवीला चांगली लागते. तर या सगळ्या ढोबळी मी स्वच्छ धुवून घेतल्या. आता भरल्या वांग्याला चिरतो तसं याला 2 चिरा मारून घेऊ या पद्धतीने. तर या मिरच्या चिरून झाल्या ना की लगेच पाण्यामध्ये टाकून ठेवायच्या, म्हणजे त्यांचा उग्रपणा कमी होतो आणि त्याची चव चांगली लागते. सगळ्या मिरच्या अशाच कापून घेऊ आणि पाण्यामध्ये टाकून ठेवू. आता भरली ढोबळी करताना बघा, एकदम छोटी छोटी गावरान पातळ कातडीची मिरची असते ना, तीच घ्यायची. आजकाल त्या विदेशी मिरच्या पण येतात ना, ज्याला खरं तर आपण कॅप्सिकम किंवा बेल पेपर म्हणतो, त्या जाड जाड असतात. तशा मिरच्या घ्यायच्या नाहीत. भरली ढोबळीला बारीक आपली गावरान मिरची असते ना, तीच घ्यायची. त्या मिरचीला उग्रपणा कमी असतो, शिवाय ती चवीला चांगली असते आणि ती पटकन शिजते सुद्धा. दुसरं म्हणजे ही मिरची चिरत असताना जेव्हा आपण भरून करतो ना, तेव्हा एकतर तुम्ही काय करू शकता, देठाचा भाग असा पोखरून तिला छान असं मसाला भरण्यासाठी तयार करू शकता, किंवा भरल्या वांग्यासारखं जर चिरा मारून करायचं आहे तर तुम्ही तशा चीर देऊन करा. फक्त ती चीर देत असताना खूप जास्त आतपर्यंत मिरची चिरू नका, अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त चिरायची, म्हणजे मसाला व्यवस्थित भरता येतो आणि मसाला भरताना मिरची तुटत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपली ह्या छोट्या छोट्या गावरान कोवळ्या मिरच्या असतात ना, त्याच्यात एकतर बिया कमी असतात, तिला उग्रपणा कमी असतो, त्यामुळं यामधल्या बिया मी काढलेल्या नाही आहेत. पण जर तुम्हाला बिया काढायच्या असतील तर तुम्ही चमच्याने पोखरून बिया काढून ही मिरची वापरू शकता. तर आपली ही मिरची पाण्यामध्ये टाकून ठेवली आहे, एक 10 मिनिटे ठेवू म्हणजे उग्रपणा कमी होईल. तोपर्यंत आपण यासाठीचं मस्त वाटण करून घेऊ, म्हणजे मसाला करू जो आपण आतमध्ये भरणार आहोत. तर या मसाल्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. खलबत्त्यामध्ये घेऊयात 2 इंच सुकं खोबरं, 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे, तुम्ही मिक्सरमधून सुद्धा करू शकता. तर हे बघा, याला मी असं जाडसर वाटून घेतलं. आता त्याचसोबत आपल्याला लागणार आहेत अर्धी ते पाऊण वाटी भाजलेले शेंगदाणे, त्यांचा जाडसर कूट करून घ्यायचा. आता हा दाण्याचा कूट एका ताटलीमध्ये काढू. यामध्ये घालायचं आहे तयार केलेलं वाटण, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याकडचा साठवणीचा मसाला घाला, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला पाहिजे तर यामध्ये चिरलेला कांदासुद्धा घालू शकता. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊयात. एक 2 मिनिटं आपण याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालायचे 1 ते 2 टेबलस्पून तेल.
तेल घालून याला चांगलं मिक्स करू आणि हे बघा कसला मस्त रंग दिसतोय आणि आपला हा ढोबळी मिरचीसाठी आतमध्ये भरण्यासाठीचा मसाला तयार झाला. आता कुठलाही पदार्थ जेव्हा आपण भरून करतो, जसं की मग वांगं असेल, ढोबळी मिरची असेल, कारलं असेल, त्यामध्ये आवर्जून दाण्याचा कूट घालतो. दाण्याचा कूट थोडासा जाडसरच ठेवायचा. जर आपण एकदम बारीक केला तर ते वाटण किंवा मसाला असा गिळगिळीत होतो आणि त्याची चव अजिबात चांगली लागत नाही. दुसरं म्हणजे जर तुम्हाला ही मिरची थोडीशी रस्सेदार करायची, म्हणजे रस्सा जास्त करायचा आहे, तर मसाला करताना या आत्ता जे प्रमाण घेतलं त्यापेक्षा थोडासा जास्त करा, म्हणजे रस्सा चांगला दाटसर होईल. इथं आपण खूप जास्त रस्सा करणार नाही आहोत म्हणून मी हे प्रमाण घेतले. तर आपलं मिरच्या कापून झाल्यात, मसाला तयार झालाय, मिरची भरून फोडणीला टाकू. तर मिरची आपण 10 मिनिट पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, त्यांना पाण्यातनं चांगलं निथळून घ्यायचं आणि तयार मिरचीमध्ये हा मसाला भरायचा. मसाला भरत असताना हलक्या हाताने दाबून भरायचा आणि मसाला भरून झाला की मिरची अशी थोडीशी मिटून घ्यायची, म्हणजे मसाला शिजत असताना यामधनं बाहेर येणार नाही. सगळ्या मिरच्यांमध्ये असाच मसाला भरून घेऊ. तर मिरच्या भरून झाल्यात, आता याची फोडणी करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं, आता यामध्ये घालायची अर्धा चमचा मोहरी. मोहरी मस्त तडतडून द्या. मोहरी तडतडली, आता घालूयात अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता आणि आपण मसाला केला होता, मिरची भरून राहिलेला थोडासा उरलाय, हा मसाला घातला. आता मसाला मंद आचेवर थोडासा परतून घ्यायचा. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पाणी. पाणी घालू, याला थोडंसं परतून घेऊ आणि मग यामध्ये भरलेल्या मिरच्या घालू. सगळ्या मिरच्या यामध्ये घातल्या. आता 2 ते 3 मिनिटांसाठी मिरच्या या मसाल्यांसोबत चांगल्या परतून घेऊ. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे वरच्या ज्या मिरच्या असतात ना त्या अळणी लागणार नाहीत. थोडंसं मीठ घालून मिसळलं. आता आपल्याला यामध्ये कपभर गरम पाणी घालायचं, याला थोडंसं मिसळायचं आणि यावर झाकून याला 7 ते 8 मिनिटं किंवा गरजेप्रमाणे मिरची शिजेपर्यंत मंद आचेवर ठेवून द्यायचं. 7 ते 8 मिनिट झालेली आहेत आणि हे बघा मिरच्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. वरून कोथिंबीर पेरूयात आणि गॅस बंद करू. मस्त चमचमीत आणि झणझणीत गावरान पद्धतीने भरली ढोबळी तयार झाली. तर बघितलं किती सोपी पद्धत आहे. फक्त ढोबळी आपण जेव्हा पाणी घालून झाकून शिजायला टाकतो ना तेव्हा ती उलटपलट करत राहायची, म्हणजे ती सगळीकडनं एकसारखी शिजते. तर अगदी सोप्या पद्धतीने फार काही फापट पसारा न करता आपल्याच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज आपण अगदी सहज करू शकतो. आणि ह्या आहेत ना भाकरीबरोबर, भातासोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खूप भारी लागतात. मला तर ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप आवडतात. तुम्हाला हे असे भरलेले भाज्यांचे पदार्थ कशासोबत खायला आवडतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या पद्धतीने एकदा भरली ढोबळी नक्की करून बघा किंवा तुमच्याकडे काही नवीन रेसिपी असेल तर मला कमेंटमध्ये लिहून सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.